छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सिडको वाळूज महानगर एक या ठिकाणी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या जाहीर सभेचे आयोजन दिनांक तेवीस मे रोजी करण्यात आले असून त्या अनुषंगाने सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने सभेची जय्यत तयारी करण्यात आली आहे. सिडको वाळूज महानगर एक येथील पाण्याच्या टाकी शेजारील भव्य वीस एकरच्या मैदानावर मनोज जरांगे पाटील यांची भव्य जाहीर सभा होणार असून या प्रसंगी शिवव्याख्याते शिवश्री रवी गवारे यांचे व्याख्यान होणार आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची पहिल्यांदाच सिडको वाळूज महानगरात कामगार वसाहतीत जाहीर सभा होत असल्यामुळे जिल्ह्यातील तसेच पंचक्रोशीतील वाळूज नगरीतील सकल मराठा बांधव यांची लाखोंच्या संख्येने उपस्थिती राहणार आहे. सभेच्या ठिकाणी सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून ड्रोन कॅमेऱ्यांसहित पोलिसांचा मोठा तगडा बंदोबस्त राहणार आहे. तसेच सभेला उपस्थिती दर्शवणाऱ्या नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने मोठी खबरदारी घेण्यात आली आहे. जाहीर सभेला परिसरातील आणि जिल्ह्यातील जास्तीत जास्त मराठा बांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन सकल मराठा समाज बांधव यांनी केले आहे.
जय शिवराय. मी संजय आळंजकर पाटील. छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्ताने इथे जरांगे पाटील यांची जाहीर सभा ठेवण्यात आलेली आहे. तरी ह्या सभेसाठी सर्व मराठा समाज, सकल समाज यांनी उपस्थित राहावा असे आवाहन मी संजय आळंजकर पाटील तर्फे करतो.
कसं नियोजन कसं आहे?
आमचे इथं नियोजन असे आहे की स- मराठा समाजाचे आणि इथं ह्या ह्या जागेसाठी इथं खूप संख्येनं उपस्थित राहणार आहे. ही जागा कमीत कमी पंधरा ते सोळा एकर आहे.
रामकिशन शेळके पाटील या वाळूज पंचकृषीमध्ये छ छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्सवनिमित्त या ठिकाणी जरांगे पाटील मराठा योद्धा यांची सभा आयोजित केली. या सभेसाठी सिडको वाळूज महानगर पाण्याची टाकी येथील भव्यदिव्य असं मोठं ग्राउंड आपण त्या ठिकाणी त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे आणि या ग्राउंडवर जवळपास दोन ते तीन लाख लोक बसू शकतात आणि सभेचा ज जरांगे पाटलाच्या मार्गदर्शनाचा लाभ घेऊ शक शकतात. या ठिकाणी पूर्ण सुरक्षेचा पूर्ण विचार करून मराठा सेवक ही सभा फक्त मराठा समाजासाठीच नसून जरांगे पाटीलांनी सर्वच समाजाला याचा एक स सर्व समाजासाठी हा एक पवित्र त्यांनी ठेवलेला आहे आरक्षणच्या संदर्भात आणि तो पुढे नेण्यासाठी सर्व स स समाजाने याचा पवित्रा घेतला पाहिजे आणि आपण आपल्या पर समाजाला पुढं कसं नेता येईल, आपल्या समाजाला मुख्य प्रवाहात कसं आणता येईल यासाठी जरांगे पाटीलांना हे मोठं एक महायुद्ध म्हणायला काही हरकत नाही. हे.
जय जिजाऊ, जय शिवराय. समितीच्या वतीनं वाळूज महानगरातील संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व मराठा, सकल मराठा सर्व बांधवांना या समितीच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आवाहन करतो की सगळ्यांनी कार्यक्रमाचा लाभ घ्यावा.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंती जयंतीनिमित्त सन्माननीय मनोजदादा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सभेचे आयोजन वाळूज महानगर ब बजाजनगर या ठिकाणी उद्या करण्यात आलेले आहेत आणि या सभेसाठी परिसरातील जवळपास दीड ते दोन लाखचा जनसमुदाय या ठिकाणी येणार आहेत. आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून जर म्हणलं तर आपण या ठिकाणी आठ ते दहा कॅमेऱ्याची व्यवस्था केलेली आहे. दोन ड्रोन कॅमेऱ्याची देखील या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. येणाऱ्या सर्व बांधवांसाठी पाण्याची देखील व्यवस्था केलेली आहे. रुग्णवाहिका या ठिकाणी आपण डॉक्टर या ठिकाणी व्यवस्था केलेली आहेत. आणि या परिसरामध्ये या पंचक्रोशीमध्ये पहिलीच मनोजदादा जरांगे पाटील यांची सभा आयोजित केलेली आहेत आणि हा सभा घेण्याचा मान आम्हाला मनोजदादांनी दिला त्याबद्दल त्यांचे प्रथमतः तर मी आभार मानतो. आणि या ठिकाणी ज्या परिसरामध्ये मोठ्या संख्येने लोक राहतात, देशातील लोक या परिसरामध्ये राहतात आणि या परिसरातील लोकांना संबोधित करण्यासाठी सन्माननीय मराठा योद्धा मनोजदादा जरांगे हे या प्रसंगी येणार आहेत.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण इथं जरांगे पाटील यांची संभाजीराजे जयंतीनिमित्त आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी वीस ते पंचवीस एकरचं ग्राउंड आम्ही इथं आखलेलं आहे. त्यात पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. सर्व नियोजनबद्ध सगळे कार्यक्रम आम्ही इथं संयोजन समितीच्या वतीनं केलेला आहे. हा कार्यक्रम आपण सकल मराठा समाज वाळूज महानगर यांच्या वतीने हा आयोजित करीत आहे. याच्यामध्ये सर्व पार्किंगची व्यवस्था, ग्राउंडची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, त्यानंतर रुग्णवाहिका ह्या सगळ्या गोष्टीचं नियोजन करून ह्या सभेचं आयोजन आम्ही इथं केलेलं आहे. मैदान मोठं आहे, ते मैदानामध्ये दीड ते दोन लाख पब्लिक बसेल अशी सर्व सुसज्ज व्यवस्था इथं आम्ही करून.
अ, मी विष्णुदास मनोहर पाटील. अ, आमचे सिडको महानगर एक पाण्याची टाकी मैदान येथे छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त अ, आदरणीय श्री मनोजदादा जरांगे यांची भव्य सभा आयोजित केलेली आहे.
ते म्हणतात ना, जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा, देह तेथे देव तेथेची जाणावा. मनोजदादामधला जो साधू आहे हा सर्व समाजासाठी काम करतोय. स्पेशल मराठा समाज म्हणून असं लोकांनी जे सिम्बॉल लावलेला आहे तो आपल्याला सर्वांना पुसायचा आहे. तरी सर्व जे आमचे सहकारी आहेत आणि जो समाज आहे तो मराठा समाजच नव्हे तर सर्व समाजांनी इथं येऊन आपापल्या पद्धतीने सेवेची नोंद करावी. म्हणजे काय होईल की सर्व समाज एकत्र आहे, फक्त मराठा मराठा करून काही मिळणार नाही. हा संदेश मनोजदादांनी सर्वांना दिलेला आहे. सर्व समुदायाला सोबत घेऊन जाणारा एकमेव साधू, साधूरूपी जो अवतार आहे ते मनोजदादा जरांगे, आणि त्यांचं जे अमूल्य मार्गदर्शन आहे हे सर्वांसाठीच आहे. स्पेसिफिक मराठा समाजाचा सिम्बॉल लावून काहीही मिळणार नाही. जो अन्याय झालेला आहे तो सर्वांवर झालेला आहे. पीडित आहेत सर्व आहेत, वंचित आहेत सर्व आहेत. तरी सर्व जे पीडित वंचित सर्व जे नागरिक आहेत त्यांनी या सभेचा अवश्य लाभ घ्यावा.
N T V news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.